याच वाळून पट्ट्याचे 1964 ऑलिम्पिक वीर सुवर्णगौरव पुरस्कार ज्यांना पुणे मुक्कामी मिळाला ते बंडा पाटील मामा. आणि 1985 ला पिंपरी चिंचवडचं अधिवेशन गाजवलं विष्णू जोशीलकर महाराष्ट्र केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी संपतराव जाधव दादा असे दोन पंच आहेत. आखाड्यावरती ज्यांचं कुस्ती जोडण्यात फार मोठं योगदान आहे, नुसतं सोंडलीत नाही बरं का, महाराष्ट्रभर, ते टाइम्स ऑफ इंडियाचे क्रीडा पत्रकार ज्यांनी नेरूळला दोन मैदानं पार पाडली, बापूसाहेब बनवून, बरोबर का, ते दत्तात्रय जाधव उपस्थित आहे. मैदानात दोन ठाण्या वाघांची लढत चालू झाली. मागाशीच उल्लेख केला, 2010ला रोहा मुक्कामी रायगडचं मैदान गाजवलं आणि महाराष्ट्र केसरीची चौथी गदा सोलापूर जिल्ह्याला. आता मात्र जालिंदर मुंडे जवळ सराव करतोय. आणि विजय चौधरी गेल्याच वर्षी 25 गदेचा मानकरी ठरला रोहित पटेलांचा पठ्ठा. काय कुस्ती जोडली बघा. दोन महाराष्ट्र केसरीची लढत आज सोंडोली मुक्कामी देखणी लढत, भव्य दिव्य लढत. उजव्या पवित्रात लढतोय विजय चौधरी. आक्रमक समाधान घोडके, उभा पण तेवढा नारवा पण तेवढाच. गच्च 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 भरलेलं ज्वारीचं पोत आहे. गाव त्याचं बटान मंगळवेढा तालुक्यात. घरात मोठा पैलवानगीचा वारसा बरं का. बाकीची लोक जरा बसून घ्या. आबासाहेब घोडके, बापूसाहेब घोडके अशी कितीतरी पैलवान मंडळी समाधान घोडकेच्या घराण्यात पैलवान. आणि विजय चौधरीचे वडील नथुदादा चौधरी एक जुन्या काळात सुप्रसिद्ध पैलवान. माती मात्र विचारून घ्या, फार पवित्र माती. अहो गावाचं नाव गोळेश्वर, पैलवानांचं नाव खासाबा जाधव, आईचं नाव पुतळाबाई, वडिलांचं नाव दादासाहेब जाधव. जन्मतारीख 15 जानेवारी 1925 आणि मृत्यू 14 ऑगस्ट 1984. 23 जुलै 1952 ला फिनलँडची राजधानी हेलसिंकी ऑलिम्पिक गाजवली आणि या मातीला पहिलं कांस्य पदक मिळवून दिले. टाळी वाजवा, टाळी टाळी वाजवा. अशी पवित्र माती आहे वारण पट्ट्याची माती. अनेक हिऱ्यांना ताऱ्यांना जन्म देणारी माती आहे.
सुप्रसिद्ध पैलवान. लढण्याची ऐट बघा, खेळण्याची ढप बघा, डाव बघा, डावाची उकल बघा. व्यासपीठावरती महाशिवरात्रीला भेडसगावला देखणं मैदान पार पाडणारे जीप सदस्य हंबीरराव पाटील, या विभागाचे लोकप्रिय आमदार सत्यजित पाटील आबा आणि सर्व व्यासपीठावरील मंडळी वेळात वेळ काढून उपस्थित आहे. आक्रमक समाधान घोडके, दोघांना मात्र डबडबून घाम यायला लागलेला आहे. पैलवानाला मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात. अहो, जन्म दिला मातेनं आणि सांभाळ केला या पवित्र मातीनं, अशी माते आहे. हलगेपट्टू एकदा चार्जिंग करून परत या. चला हलगेपट्टू सुरेल नागरपणे. ठाणे पोलीस आणि संपतराव जाधव दादा, लाखो रुपये चिंचोलीला खर्च करणारी मंडळी उपस्थित आहे. या बाजूला आखाडे प्रमुख म्हणून दत्तात्रय जाधव सोंडोली. जबरदस्त कुस्तीला पुन्हा प्रारंभ झाला. गर्दांकेत चालू झाली. निराळ शांतता, सज्जन कुस्ती शौकीन, बाकीचे लोक फिरतरा. ठाई तुटतो ना तर प्रारंभिक तुटतो, कुस्तीचा निकालच होणार. दोन घराण्यातले जबरदस्त कुस्ती, दोन महाराष्ट्र केसरी पाठीमागे सरका. दोघांचं वजन 215 किलो आहे. कुस्ती अंगावर पडली तर बरकडीची पिपाणी होईल. मागे सरका. मैदानात काय शांतता आली बघा. पुन्हा समोरासमोर गर्दांकेत चालू झाली. मानमनकटातली ताकद आजमावण्याचं काम चालू झालं. दोघांची हत्यार आता तापायला लागली बरं का. उजव्या पवित्रातला विजय चौधरी, डाव्या पवित्रातला समाधान. नाव सुद्धा समाधान बरं का. पनंबरेकरांनी कांताराम तरंगेवर कुस्ती घेतली ती 10 वर्षापूर्वी. रोज त्याच्यावरती पैशाचा पाऊस आहे बरं का. पैशाचा कैद, सत्तेचा कैद, पण रक्ताचा कैद लय बेकार. आणि तो कैद पैलवानांनी जारू जाणार. तुम्हा आम्हाला जर रोजगाराचं 60 रुपये मिळालं तर संध्याकाळचं लिजिन खेळ करला येतं या. 2 लाख रुपये नावाची कुस्ती नंबर 1 ची चालू आहे. हलगेपट्टूचा आणि निवेदकाचा सत्कार आखाड्यावरती होतोय. हलगेपट्टूचा सत्कार करून घ्या दादा. दत्तात्रय जाधव जबरदस्त कुस्तीला प्रारंभ. पाळणा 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 झाला. माती मात्र विचारून झाला, दगा फटका झाला तर कमिटी जबाबदार नाही. दोन्ही संयमी पोरा बरं का. संयम म्हणतोय मी, संयम. संयमी उद्धाराची जननी आहे आणि बचत ही काळाची गरज आहे. संयम म्हणतोय मी. शानी पोरं, संयमी पोरं, ज्ञानी पोरं आहे. आखाड्यावरती लढाई लागलेली आहे. पंच म्हणून कर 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 कुस्ती कुंभाराच्या चक्रासारखी. वाल्याकडची मंडळी पाठीमागे सरका. नावाला शोभलचा खेळ करा, वस्तादाच्या नावाला शोभलचा खेळ करा. काय मैदान झालं सोंडोलीला. अहो सोंडोलकर मंडळी, बोलली कणभरण केलं मनभर. काय काय लोक बोलत्यात मनभरण, करत्यात कणभर. कष्टाची तब्येत आहे दोघांची, कष्टाची तब्येत, घाम गाळलेल्याची तब्येत आहे. आजीच्या जीव पाहिजे उदार. अरे बापरे बाप! संपलेल्या कुस्तीमध्ये विजय चौधरी विजय.